आंबा तर सर्वांच्या आवडीचं फळ आहे. नमस्कार, Arogyadayitruptirecipe अंतर्गत आज आपण आंब्यापासून आंब्याची आईस्क्रीम कशी बनवायची ते पाहणार आहोत. अधिक वेळ न घेता आपण आंब्याची आईस्क्रीम कशी बनवायची ते पुढे पाहू. आंब्याची आईस्क्रीम बनवण्यासाठी प्रथम दूध गॅसवर उकळण्यासाठी ठेवावे. दूध व्यवस्थित उकळून घ्यावे. दूध उकळून घेतल्यानंतर दुधामध्ये कंडेन्स मिल्क टाकावे. कंडेन्स मिल्क टाकल्यानंतर दूध उकळून घ्यावे. कंडेन्स मिल्क दुधामध्ये टाकल्यानंतर बारीक कट करून घेतलेले काजू बदाम आणि इतर ड्रायफ्रूट्स व विलायची पावडर दुधामध्ये टाकून घ्यावी. आईस्क्रीमसाठी दूध तयार झालेलं आहे. तर आता आपण आंब्यातील कोय काढून घेऊ. आईस्क्रीम बनवण्यासाठी पिकलेले 2 आंबे घेतलेले आहेत. प्रथम व्हिडिओमध्ये दाखवलेल्या पद्धतीने आंब्यातील कोय काढून घ्यावी. प्रथम आंब्याचा देठाकडचा भाग थोडासा कट करून घ्यावा. अशा पद्धतीने आंब्यातील कोय काढून घ्यावी. आंब्यातील कोय काढून घेतलेली आहे. दोन्ही आंब्यातील याच पद्धतीने कोय काढून घेतलेली आहे. आंब्यातील कोय काढून घेतल्यानंतर तयार करून घेतलेलं आईस्क्रीमचं दूध आंब्यामध्ये टाकावे. अशाच पद्धतीने दोन्ही आंब्यामध्ये दूध भरून घ्यावे. आंब्यामध्ये आईस्क्रीमसाठी बनवलेलं दूध भरल्यानंतर जो वरचा भाग आपण कट करून घेतलेला आहे तो आंब्यावर झाकण म्हणून ठेवावा. आंब्यामध्ये आईस्क्रीमसाठी तयार केलेलं दूध भरून घेतल्यानंतर 6 ते 7 तासासाठी आंबे फ्रीझरमध्ये ठेवावेत.
6 ते 7 तास आंबे फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर आंबे बाहेर काढून घ्यावेत. आंबे फ्रीजच्या बाहेर काढल्यानंतर त्यावर ठेवलेले झाकण काढावे आणि साली कट्टरच्या साहाय्याने आंब्याची साल काढून घ्यावी. याच पद्धतीने दोन्ही आंब्याची साल काढून घ्यावी. आंब्याची साल काढून घेतल्यानंतर आंब्याचे छोटे छोटे भाग कट करून घ्यावेत. आंब्याच्या आईस्क्रीमचे भाग कट करताना थोडेसे जाड जाड कट करावेत. अशा अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी झटपट आंब्याची आईस्क्रीम बनवावी. जर तुम्हाला आईस्क्रीम करण्याची पद्धत आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच शेजारील बेल आयकॉनही दाबा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत अगोदर पोहोचतील. आईस्क्रीम बनवण्याची पद्धत कशी आहे ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. Thank you for watching my channel Arogyadayitruptirecipe.